वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. ह्या जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 6 जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 15 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 22 जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 29 जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याचं निराकरण होत नाही आहे, मुलांचं वय झालं आहे, विवाह होत नाही आहे, कामधंदा लागत नाही आहे हाताला, गुरुजी माझ्या नशिबात वास्तू घेण्याचा योग आहे का, मी वाहन घ्यावं का, गुरुजी मला शेती घेण्याची खूप इच्छा आहे, एखादा जोडधंदा केलेला योग्य राहील का, व्यापारात योग नसून माझ्या व्यवसायात योग नसून नोकरीमध्ये योग आहेत का, किंवा एखाद्याला नोकरीमध्ये नाही वाटत आहे समाधान, मग मी व्यवसाय केलेला चांगला आहे का, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील समस्त अडचणी दूर होतील. वृश्चिक राशी, मंगळ ग्रह या वृश्चिक राशीचा स्वामी आहे. मग लग्नेश मंगळ ग्रह हा 6 जूनला सिंह राशीमध्ये विराजमान होणार आहे. म्हणजेच काय तर केंद्रस्थानाचा ग्रह केंद्रस्थानामध्ये येणे, अतिशय शक्तिमान पद्धतीनं कार्याला न थांबवता, न थकणारा, हजर जबाबी, पटकन उत्तर देणारा, एखाद्या गोष्टीची प्रतिक्रिया पटकन देणारा असा हा मंगळ ग्रह आहे आणि तो सिंहेत आहे. त्यामुळे कर्माला गती वाढवणारा आहे, शांत ठेवणारा नाही आहे. जे हातात काम घ्याल ते हातासरशी वेगळं कराल आणि कामाची गती ही तुमची अत्यंत लाभदायक, जीवनाला प्रगती करणारी आणि पुढे नेणारी आहे. आत्मविश्वास तुमचा खूप मोठ्या पद्धतीने वाढलेला असणार आहे. फक्त वडिलांच्या काही गोष्टी जर विचारात घेतल्या, त्यांचं मार्गदर्शन विचारात घेतलं तर मग बाकी ते तुमच्यासाठी योग्य राहणार आहे.
द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह अष्टमात गेलेला आहे. आता धनस्थानाचा स्वामी अष्टमात जाणं थोडक्यात ही धनहानी आपली दर्शवतं. जे येणारे लाभ आहे, ज्या येणाऱ्या आर्थिक स्थिती आहे त्याच्यामध्ये अडथळे आणतं. एखाद्याला उसने दिलेले पैसे बुडण्याचा योग असतो, त्याच्याकडनं ते पैसे परत येत नाही किंवा वारंवार आपल्याला मागावं लागतं, किंवा परिवाराकडनं काहीतरी अशा चुकीच्या गोष्टी घटना घडतात की एखाद्या चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला जातो आणि ते पैसे बुडतात. मग हे टाळण्यासाठी म्हणून अति कोणावरती विश्वास ठेवू नका, ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे. आणि खर्च आपल्या आवाक्याच्या बाहेर शक्यतो आपण केलेला न बरा, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे मकर रास आहे आणि त्याचा स्वामी शनी ग्रह हा पंचमात आलेला आहे. मग तृतीयेश पंचमामध्ये येणं म्हणजे तुमच्या मुलांचा आत्मविश्वास हा प्रखर वाढणं किंवा तुमच्या स्वतःचं जे ध्येय आहे, मला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, मला माझ्या शिक्षणाच्या जोरावरती कुठेतरी गव्हर्नमेंट जॉबला लागायचं आहे, या अनुषंगानं ही घटना, हा योग अतिशय लाभदायक आहे. किंवा मग एखादा व्यवसाय करायचा आहे गुरुजी, मला आता थांबायचं नाही, खूप दिवस झाले मी थांबलो, पण आता मला काहीतरी करून दाखवायचं आहे, याही अनुषंगाने ही गोष्ट तुमच्यासाठी लाभप्रद असणार आहे. दशमस्थानामध्ये कुंभ रास आहे आणि तिथे राहू ग्रह आलेला आहे आणि या स्थानाचाही स्वामी चतुर्थेशाचा तो पंचमात आलेला आहे. म्हणजे वाहन, सुखाच्या गोष्टी, वास्तू, शेती जमीन, घरासाठी लागणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी, आपल्या आईची प्रकृती, या सगळ्यांसाठी हा शनी लाभदायक आहे. आणि पंचमात आहे तो, त्यामुळे तो शुभ स्थितीत आहे, तो काही अशुभ नाही आहे. आईच्या प्रकृतीलाही चांगलं ठेवणारा, मनातल्या काही गोष्टींना, स्वप्नांना खऱ्या अर्थानं अस्तित्वात उतरवणारा असा हा योग आहे. पंचमस्थानामध्ये मीन रास आहे, याचा स्वामी गुरुग्रह अष्टमात गेलेला आहे आणि इथे शनी आलेला आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल, एखादा विषय जर बॅक आपल्या मुलांचा राहिला असेल तर त्यांना ते परत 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 तिथे थोडंसं जरा कष्ट घ्यावे लागणार आहेत. म्हणून त्यांना मी सांगेल, अभ्यासामध्ये तुम्ही धरसोड वृत्ती न करता शिक्षकांचं वेळीच न समजल्यास मार्गदर्शन जर घेतलं तर ते तुम्हाला योग्य राहील. किंवा तुम्ही स्वतः जी देवतेची साधना, सेवा, पूजा करता ही जास्त लोकांजवळ बोलून दाखवू नका, ते ह्या हाताने केले की इकडे कळायला नको आहे. याचबरोबर कुठल्याही कमी कष्टामध्ये जास्त पैसे मिळणाऱ्या गोष्टीच्या मागे न पडलेलं बरं, हे तुम्ही बाकी लक्षात ठेवलं पाहिजे. संतती प्राप्तीच्या दृष्टीनं जे जातक प्रयत्न करताय वृश्चिक राशीचे, त्यांच्यासाठी योग एवढा अनुकूल नाही आहे. डॉक्टरी केलेला इलाज वगैरे तो थोडा निरर्थक, व्यर्थ जाण्याचे योग जास्त आहे.
षष्टाला रोगस्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा दशमामध्ये आलेला आहे 6 तारखेला, 6 जूनला. मग षष्ठेश ज्या वेळेला दशमात आहे त्यावेळेला नोकरी प्राप्ती किंवा ती नोकरी स्थिर स्वरूपाची, धरसोड करणारी नाही आहे. मातुल घराण्यातील विशेष प्रेम तुमच्यावरती राहणार आहे. हाताखाली काम करणारे लोक अगदी जीव झोकून, जीव ओतून तुमच्यासाठी काम करणाऱ्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये आहेत. ते तुमच्या प्रगतीमध्ये, तुमच्या जीवनाच्या पुढच्या भागीदारीच्या दृष्टीने किंवा वाटचालीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे हे लोक ठरणार आहेत. त्यामुळे यांना अंतर देऊ नका, प्रेमानं तुमच्या जवळ ठेवा. शुक्र महाराज 29 जूनला सप्तमात आले, तोपर्यंत ते षष्ठात आहे. षष्ठे सप्तमात येणं म्हणजे मामाच्या मुलीबरोबर लग्न, किंवा बरेच लोक मातृ घराण्यातीलच व्यक्ती आपलं लग्न जमवते, स्थळ जमवते, जिथे काम करतो तिथे एकत्रित एका ऑफिसमध्ये असलेले मित्रमैत्रीण होतात आणि नंतर विवाहात रूपांतर होतं. आणि सप्तमेश सप्तमात इथे येणं म्हणजे हा शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग तुम्हाला प्राप्त झालेला आहे. मनासारख्या जोडीदाराची प्राप्ती करून देणार आहे. 29 तारखेनंतर जो म्हणून काही तुम्ही व्यवसाय कराल त्याच्यामध्ये एक मोठा उत्कर्ष, जे आलेलं अपयश आहे ते पचवण्याची शक्ती आणि आर्थिक स्रोत मोकळे होत आहे तुमचे. अष्टम स्थानामध्ये मिथुन राशी आहे. येथे गुरुचा रवीचा 15 तारखेनंतर चांगला योग तयार झालेला आहे आणि या स्थानामध्ये बुध ग्रह पण आहे. अष्टमेश अष्टमात म्हणजे विपरीत राजयोग आहे आणि विशेष म्हणजे तो नंतर भाग्यात जातोय. त्यामुळे अचानक जीवनामध्ये जी धनप्राप्तीची योग किंवा आयुष्यभर जसं काही मोठं संकट नाही आहे, परंतु बऱ्याच वेळेला काही भूलथापांना बली न पडणे ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे. भाग्यस्थान भाग्य तुम्हाला लाभ करून देणार आहे. दशमामध्ये मंगळकेतू अंगारक योग आहे आणि इथे सिंहरास असल्या कारणानं त्याचा स्वामी सूर्यग्रह हा राशी परिवर्तन करतोय 15 जूनला मिथुन राशीमध्ये. तोपर्यंत तो धनस्थानात द्वितीय स्थानामध्ये, म्हणजे धनस्थान जसं मारक स्थान आहे तसं सप्तम स्थानही मारक स्थान आहे. मारक स्थानामध्ये जरी तो दशमाचा मालक असला तरीही तो तुमच्या जीवनामध्ये एक असा मोठा बदल घडवतो जो अपेक्षित नसतो. म्हणजे जोडीदार जो घरगुती कामामध्ये व्यस्त असतो त्याला वाटत नाही की मला नोकरी लागेल, माझ्याकडनं व्यवसाय डेव्हलप होईल, पण अचानक त्याचा फ्लो एवढा वाढतो की आर्थिक एक आपल्या उदरनिर्वाहाचं ते साधन बनून जातं. अशी गोष्ट होते. आपल्या पतीपत्नीपैकी एकाला मोठं एखादं गव्हर्नमेंटचं पद, मोठं एखादं अध्यक्ष स्वरूपाचं पद प्राप्तीचा योग आलेला आहे. एकादश स्थानामध्ये कन्या रास आहे, स्वामी बुध ग्रह स्वराशीतनं भाग्यात येईल, अष्टमातनं भाग्यात. त्यामुळे पहिले काही दिवस थोडंसं चाचपडायला होईल, पण एकदा का लाईन सापडली 22 जून नंतर मग बाकी तुम्ही थांबत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. कर्जबाजारीपणा 6 जून ते 22 जूनपर्यंत करू नका. कोणाचे उसने पासने का ते परत फेडले जाण्याचे चान्सेस कमी आहेत.
व्ययस्थान तिथे तुळा रास आहे, त्या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा तुमच्या षष्टातनं सप्तमात येतोय. वेश षष्टात जाणं म्हणजे परदेशात नोकरीला बोलवणं, परदेशात जॉब लागणं, परदेशात काम लागणं, परदेशातनं आपले कामं बरेचसे मार्गी लागणं, यांसारख्या अनेक गोष्टी, तिथनं धनप्राप्तीचे योग, आर्थिकतेचे योग तुम्हाला निर्माण होत आहे. फक्त शरीर व्याधी पीडेच्या दृष्टीने जपलं पाहिजे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 3 आहे, शुभ रंग निळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 3 तारीख आहे, 10 तारीख आहे, 11 तारीख आहे, 20 तारीख आणि 21 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? 4 तारीख, 5 तारीख आणि 6 तारीख आहे. तर एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठण करा, ज्याने आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम सर्वेशाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.